Hello friends, handwritten notes या लेक्चर सिरीजमध्ये तुमचे स्वागत आहे. आधुनिक भारताचा इतिहास स्टडी करताना आपण राष्ट्रीय चळवळीतील स्वदेशी चळवळ याबद्दल मागील लेक्चरमध्ये इन्फॉर्मेशन घेतली होती. आजच्या लेक्चरमध्ये आपण स्वराज्याची मागणी आणि सुरत फूट याबद्दल सविस्तररित्या अभ्यास करणार आहोत. स्वदेशी चळवळीनंतरचे एकोणीसशे सहाचे राष्ट्रीय काँग्रेसचे अधिवेशन कोलकाता येथे पार पडले. या अधिवेशनाचे अध्यक्षपद दादाभाई नौरोजी यांनी भूषवले होते. याच अधिवेशनात दादाभाई नौरोजी यांनी स्वराज्याची कल्पना मांडली. तसेच या अधिवेशनात बहिष्कार, राष्ट्रीय शिक्षण, स्वदेशी हे ठराव बहुमताने पास केले. एकोणीसशे सहा नंतरचे राष्ट्रीय काँग्रेसचे अधिवेशन सुरत येथे पार पडले. आता आपण सुरत अधिवेशनात नेमके काय घडले ते अभ्यासूया. हे अधिवेशन मूळतः नागपूर येथे होणार होते, परंतु या नागपूर अधिवेशनात टिळक हे अध्यक्षपदी म्हणून निवडले जातील या भीतीने मवाळवादी नेत्यांनी ते ठिकाण सुरत येथे हलवले. त्यावेळी सुरत हे मुंबई प्रेसिडेन्सी म्हणजे लोकमान्य टिळकांच्या गृहप्रांतात येत होते. त्या काळच्या नियमानुसार यजमान प्रांतातील व्यक्ती अध्यक्षपदी बसू शकत नव्हती, त्यामुळे टिळकांना अपात्र ठरवण्यात आले. अध्यक्षपदाचा वाद होऊन राष्ट्रीय काँग्रेसमध्ये फूट पडली. मवाळवादी लोकांचे मत होते की रासबिहारी घोष यांनी अध्यक्षपद भूषवावे व जहालमतवादी लोकांना वाटत होते की लाला लजपतराय यांनी अध्यक्षपद व्हावे. मवाळांनी रासबिहारी घोष यांची अध्यक्षपदासाठी निवड केली. सव्वीस डिसेंबर एकोणीसशे सात रोजी अधिवेशन सुरू झाले. त्यावेळी टिळकांनी अध्यक्षपदी निवडणुकीवर बोलण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांना परवानगी नाकारली. शेवटी विचारांमध्ये मतभेद होऊन राष्ट्रीय काँग्रेसमध्ये फूट पडली. याचे परिणाम राष्ट्रीय चळवळ काही कालावधीसाठी कमकुवत झाली. क्रांतिकारी चळवळींचा उदय झाला. मुख्य प्रवाहातील राष्ट्रीय चळवळ थांबल्यामुळे अनेक निराश तरुण क्रांतिकारी चळवळीच्या मार्गाकडे वळले. एकंदरीत सुरत फूटमध्ये विचारांमध्ये मतभेद होऊन राष्ट्रीय काँग्रेसमध्ये फूट पडली. नंतरच्या एकोणीसशे सोळाच्या लखनौ अधिवेशनामध्ये हे दोन्ही गट पुन्हा एकत्र आले. पुढील लेक्चरमध्ये आपण राष्ट्रीय चळवळीतील पुढच्या टॉपिकबद्दल स्टडी करूया. भेटूया आपल्या पुढल्या लेक्चरमध्ये.